नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं स्वातीज डेकोरेशन चॅनलमध्ये. आणि डेकोरेशन करता करता मम्मी म्हटली की काही सामान आणायचं आहे तुळशीबागेतमधनं, त्यामुळं कात्रज चौकात आलो. तिथून लगेच तुळशीबागच्या इथं दगडूशेठला आलो. त्याच्या अगोदर दर्शन घेतले. दर्शन घेऊन खूप छान वाटलं आणि दगडूशेठच्या देखावाची जरा झलक घेतली. खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं. सगळीकडे 12 ज्योतिर्लिंग लावले होते आणि हे महादेवाचं मंदिर हिमाचल प्रदेशातला देखावा केला होता. तुळशीबाग इतकी सुंदर दिसत होती. सगळं डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी गर्दी झाली होती. काय घेऊ काय नको झालं होतं. कोणत्या कोणते काय काय घ्यावं हे समजत नव्हतं. इतकं सुंदर वाटत होतं आणि डेकोरेशन करायची अजूनच उल्हास येत होता आणि खूप भारी वाटलं. त्यानंतर मी काही मला जे पाहिजे होतं ते मिळालं, त्याच्यामुळं मला अजूनच छान वाटलं. खूप भारी वाटत होतं. नंतर दगडूशेठ झाल्यानंतर लगेच नवसाच्या गणपतीचं डेकोरेशन बघितलं. असेच डेकोरेशनसुद्धा छान छान पाहण्यासाठी पुण्यात नक्की एकदा तरी भेट द्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.